नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन माहिती घेऊन सज्ज झालो आहोत. तू गप्प बस, नाहीतर टपकन वर जाशील, मनोज जरांगे यांचं धक्कादायक विधान, भुजबळ यांना इशारा. नेमकं काय आहे प्रकरण, या संदर्भात आता आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. मुंबईपर्यंत मोर्चा काढून मराठा आरक्षणाचा अध्यादेश मिळाल्यानंतरही मनोज जरांगे पाटील हे अजूनही काही गोष्टींवर आक्रमक आहेत. तर दुसरीकडे मराठा आरक्षणामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागत असल्याचा आणि मागच्या दारातून मराठ्यांना आरक्षण दिले जात असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे मंत्री chhagan bhujbal यांनी केला होता. त्या दोघांमधील वाद अद्याप शमलेला नसून आता मनोज जरांगेंनी पुन्हा भुजबळांना खडे बोल सुनावत टीका केली आहे. तू ओबीसींचं वाटोळं केलं आहे, आम्ही ओबीसींचं वाटोळं नाही होऊ देणार, अशा शब्दात मनोज जरांगेंनी भुजबळांवर निशाणा साधला. तू गप्प बस नाही तर टपकन वर जाशील, असं धक्कादायक विधान करत त्यांनी भुजबळांना इशारा केला आहे. एका खाजगी वृत्तवाहिनीशी बोलताना मनोज जरांगेंनी भुजबळांवर कडाडून टीका केली. आता आम्ही ओबीसीमध्ये गेलो आहोत, त्यांना स्थान नाही. मी तुला सांगतो, तू नादी लागू नको, गोरगरीब ओबीसींचे वाटोळ करू नकोस. मराठे ओबीसी आता आरक्षणात गेले आहे. आता हेच ओबीसी बांधव भुजबळाला म्हणत आहे की तू काय कामाचा आहेस, आता ओबीसीत सर्व गेले आहे आणि तुला बाहेर निघायची वेळही आली आहे. आम्ही सर्व मिळून तुला बाहेर फेकतो, असे ते म्हणत आहे, अशी टीका मनोज जरांगे यांनी केली. तू ओबीसीचे वाटोळे केले आहेत, पण आम्ही ओबीसींचे वाटोळे नाही होऊ देणार. तुझं वय झालं आहे आणि या वयात एवढा लोड झेपत नाही. तू गप्प बस नाही तर टपकन वर जाशील, अशा शब्दात मनोज जरांगे यांनी भुजबळांना इशारा दिला. गप्प रहा, यडपट माणूस आहे. हे कसे ओबीसीच्या हाताला लागले, ओबीसींचे कसे वाटोळे करत आहे. मला म्हणतो उपोषण करू नकोस, तू नको करू आंदोलन, गप्प पड एका जागी, तू माझ्या नादी लागू नको, तुझे वय झाले आहे, तुझ्या वयानुसार आम्ही तुझा आदर करू. तू गप्प बसला तर आम्ही तुझा 100% आदर करू, पण जर गप्प बसला नाही तर तुला मी काही सोडत नाही, असंही मनोज जरांगेंनी भुजबळांना सुनावलं आहे. यावेळी मनोज जरांगे यांनी आपण सोमवारी सकाळी 10 वाजता पत्रकार परिषद घेणार असल्याचेही नमूद केले. ते समाजासमोर बोंबलत आहेत की मराठा समाजाला मुंबईत गेल्यानंतर काय मिळाले त्याचंही स्पष्टीकरण मी करणार आहे. 70 वर्षात कोणी कोणी काय मिळू दिले नाही हेही सांगणार आहे. आता समाजाला मिळतंय तर 75 वर्षात ज्यांनी समाजाला का मिळू दिले नाही आणि त्यांच्या पोटात का दुखत आहे याचंही कारण मी सांगणार आहे, असं जरांगे पाटील यांनी सांगितलं. मी गोरगरीब मराठ्यांचे काम का करू नये, यांची का अशी इच्छा आहे हे देखील मी सोमवारी सांगणार आहे, असा इशाराही मनोज जरांगे यांनी दिला आहे. तर या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, धन्यवाद.